कशा संदर्भात आपलं आंदोलन होतं आणि काय मागणी आहे आपल्या?
आज महाराष्ट्र राज्य आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महासंघ जिल्हा शाखा लातूरच्या वतीनं जिल्हा परिषद लातूरसमोर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनाला सांगू इच्छितो की जानेवारी 2025 ते मे 2025 या 5 महिन्याचं आशा आणि गटप्रवर्तकाचं मानधन थकीत आहे. ते मानधन तात्काळ द्यावं. दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत आशा आणि गटप्रवर्तकांना केंद्र आणि राज्य सरकारचं एकत्रित मानधन देण्यात यावं. आशांना आणि गटप्रवर्तकांना ऑनलाईन काम करण्यासाठी राज्य सरकारनं मोबाईल फोन्स दिलेले नाहीत, तरी पण ऑनलाईन काम करण्याची सक्ती आशा आणि गटप्रवर्तकांना होत आहे. राज्य सरकारनं यापूर्वी आदेश काढलेला आहे की गौण खनिजातून जिल्हा प्रशासनानं आशा आणि गटप्रवर्तकांना मोबाईल फोन्स द्यावे. त्याची अंमलबजावणी जिल्हा प्रशासनानं तत्काळ करावी आणि राज्य सरकारनं सुद्धा ऑनलाईन काम करण्यासाठी आशा आणि गटप्रवर्तकांना मोबाईल फोन्स द्यावे. या आणि इतर विविध मागण्यासाठी आज जिल्हा परिषद लातूरसमोर सुमारे 1800 आशा आणि गटप्रवर्तक जिल्हा परिषद समोर येऊन धरणे आंदोलन करत होत्या. या आंदोलनाच्या शिष्टमंडळाशी आणि स्वतः खुद्द जिल्हा आरोग्य अधिकारी श्री बालाजी शिंदेसाहेब हे या ठिकाणी भेट द्यायला आले, निवेदन स्वीकारलं आणि त्यांच्या स्तरावरच्या मागण्या सोडवण्याचं या ठिकाणी आश्वासन दिले. राज्य स्तरावरच्या मागण्या राज्य शासनाकडे पाठपुरावा करून सोडवण्याचं आश्वासन त्यांनी दिल्याबद्दल संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांचं आभार व्यक्त करून आजचा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आम्ही स्थगित केलेला आहे. धन्यवाद.
पुढील भूमिका काय असेल आपली?
पुढच्या 8 दिवसात आमच्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर आम्हाला जिल्हाभर तसेच राज्यभर तीव्र आंदोलन करावं लागेल आणि मग होणाऱ्या परिणामास जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकार जबाबदार राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.